धर्मवीर आनंद दिघे यांनी स्थापन केलेल्या टेंभी नाका येथील जय अंबे सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या माध्यमातून अतिशय भव्य प्रमाणामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील नवरात्रोत्सव सुरू आहे. दररोज भाविक या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ येत आहेत, देवीची ओटी भरत आहेत. सादर करीत आहोत एक झलक.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो या कंदील संबळ. फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मानितो, आईचा मानितो न गोंधळ देवीचा मानितो. भवानी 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 फुटली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.